हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता सिक्कीम दी सिक्कीममध्ये, तर सिक्कीममध्ये नाही वे आपलं राहायचं कुठं म्हणून मी विचारच करत होतो की हे आपले भाऊ आहेत शुभम भाऊ, तर शुभम भाऊने आपली राहण्याची व्यवस्था केली होती. तर शुभम भाऊची इथं ड्युटी, तर शुभम भाऊंनी एकदम मस्त फार पोटभर, आता बघा ढेकर आली तुमच्यासमोर, इतकं जेवण केलं आम्ही पोटभर. आणि इथं थंडी लय एकदम बेकार अशी थंडी, त्यांच्याकडे पण पाहू शकता हुडी घातली, मी पण जॅकेट घातले अशा प्रकारे. आणि हे एकदम जंगलात आहे, आत्ताच आम्हाला दोन कोल्हे दिसले. <laughs> तर काय म्हणताल तुम्ही?
काय नाही, यांना भेटून मला पण खूप छान वाटलं. आणि भाऊ आता यांची राहायची सुविधा होत नव्हती, यांना म्हटलं तुम्ही आमच्याकडेच राहा आज. तर जेवण वगैरे झालं आणि आता फिरायला निघालो आम्ही थोडं वॉकिंगसाठी. आणि थंडी खूप आहे इकडं.
थंडी खूप आहे. तर मित्रांनो, आपले आर्मीचे जवान एवढं तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे भाऊ. आर्मीच्या जवानांची लाईफ लई टफ आहे. ते तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याबरोबर राहता, महसूस करता, तेव्हा ते कळतंय. तर आपल्या आर्मीवाल्या भावासाठी ते लाईक करा ह्या व्हिडिओला नक्की. चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा.